सुरुवातीलाच बातमी आहे पावसासंदर्भात. Mumbai मधील अनेक ठिकाणी रिमझिम पाऊस बरसलेला आहे, तर पुण्यामध्ये देखील मंगळवारी अनेक ठिकाणी पावसाने हजेरी लावलेली आहे. Mumbai, पुण्यासह पश्चिम महाराष्ट्रामधील अनेक जिल्ह्यांना सतर्कतेचा इशारा हवामान विभागाने दिलेला आहे. पुण्यामध्ये 2 तासामध्ये जवळपास 100 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. कात्रज, धानोरी परिसरामध्ये मुसळधार पाऊस झाल्याचं समजतंय. तर पुण्यातील रस्त्यांना नदीचं स्वरूप आलेलं आहे. पावसामुळे विमान उड्डाणं देखील रद्द करण्यात आलेली आहे. monsoon गोव्यामध्ये पोहोचलेला आहे. महाराष्ट्रामध्ये monsoon पूर्व पावसाला सुरुवात झाली आहे. तर राज्यामधील काही भागामध्ये या monsoon पूर्व पावसानं झोडपलेलं आहे. पुण्याला देखील अशाच पावसाचा तडाखा बसलाय. पुण्यामध्ये ढगफुटी सदृश पाऊस झाला आणि त्यामुळे शहराच्या काही भागांमध्ये पाणीच पाणी झाल्याचं पाहायला मिळालं. अनेक ठिकाणी पाणी साठल्यामुळे रस्त्यावरील गाड्या देखील वाहून गेल्या आहेत, तर काही ठिकाणी रस्त्याला नदीचं स्वरूप प्राप्त झाल्याचं पाहायला मिळतंय. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी रोहन कदम हे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. रोहन, monsoon हा गोव्यामध्ये दाखल झालेला आहे. सिंधुदुर्गामध्ये जवळपास 7-8 तारीखला हा दाखल होईल. मात्र महाराष्ट्रामध्ये, एकंदरच महाराष्ट्रामध्ये monsoon पूर्व पाऊस कोसळतो आहे आणि पुण्यामध्ये याचा जास्तच फटका बसलेला आहे. या संदर्भात अधिक माहिती.
अगदी बरोबर आहे जान्हवी. खरं तर काल सायंकाळी मोठ्या प्रमाणात जे आहे ते पुण्यामध्ये अचानक पावसाने हजेरी लावलेली पाहायला मिळाली आणि या पावसामुळे सगळ्यांची जी आहे ती तारांबळ उडाली. खरं तर पुण्यामध्ये इतक्या कमी वेळामध्ये जास्त पाऊस पडण्याचा रेकॉर्ड गेल्या 2 वर्षापूर्वी झालेला होता आणि तशाच प्रकारचं चित्र जे आहे ते कालच्या सुमारास देखील पाहायला मिळालं. अगदी वडगाव शेरी सारख्या भागामध्ये, धानोरी सारख्या भागामध्ये 112 मिलीमीटर पावसाची नोंद जी आहे ती कालच्या 2 तासामध्ये झाल्याची माहिती सध्या मिळते. तर पुण्यातील मध्यवर्ती भागामध्ये देखील काहीसा अशाच पडलेला आहे. त्यामुळे आधीच जे आहे ते महानगरपालिकेकडून
तुमचा आवाज रोहन आमच्यापर्यंत नीटसा पोहोचत नाहीये. काही तांत्रिक कारणामुळे रोहन यांच्याशी संपर्क होत नाहीये. मात्र पुण्यामध्ये अनेक ठिकाणी पावसाने हजेरी लावली होती. यामुळे काही गाड्या देखील वाहून गेलेल्या आहेत, तर रस्त्याला नदीचं स्वरूप प्राप्त झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. संपूर्ण राज्यभरामध्येच monsoon पूर्व पाऊस कोसळतो आहे, तर पुण्यामध्ये याचा जास्त तडाखा बसलाय.